ज्या पूर्वीच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकार चालत होतं, तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचे सरकार केंद्रात आणि राज्यात होतं. त्यावेळेस कांद्याचे भाव हे वाढत होते. काही नेते साहेबांना भेटले आणि म्हणाले, अहो हे राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला अडचणीत पडू शकतं. पण साहेबांनी काय उत्तर दिलं त्यांना? अहो आपल्यासाठी हे फक्त राजकारणाचा मुद्दा आहे, पण शेतकऱ्याचं कुटुंब या रेटवर, कांद्याच्या भावावर तिथं टिकत असतं. त्यामुळे शेतकऱ्यासाठी मी कुठेही निर्णय बदलणार नाही, कांदा 100 रुपयाला गेला तरी चालेल असा निर्णय आणि तिथं भूमिका हे पवार साहेबांनी घेतली होती. आज काय परिस्थिती आहे? कांदा आपण शेतात लावला होता, रेट भारी होते, कांद्याकडे बघत शेतातली त्या कांद्याची काळजी घेत आपल्याला असं वाटत होतं आता कांदा आपल्या हातात येईल, आपल्याला तिथं 30-40 रुपये रेट मिळेल, जे काही घर आपलं अर्धवट राहिलं नाही तर प्लास्टर राहिले ते हे पैसे मिळाल्यानंतर घर पूर्ण करू, मुलाला आपल्याला कुठेतरी बाहेर पुण्यासारख्या ठिकाणी शिकवायला पाठवायचं, मुलीला पाठवायचं, फी मध्ये आपल्याला मदत होईल, घरामध्ये चांगला टीव्ही नाही तो आपल्याला बदलता येईल, असं स्वप्न आपण बघत असतानाच केंद्राने काय निर्णय घेतला? कांदा निर्यात बंद. आपल्या डोळ्यासमोर आपला भाव पडत गेला, नेत्याला त्याचा फरक पडला का? दिल्लीला तुम्ही जाता, पद मिळवण्यासाठी जाता, तिथे तुम्ही तुम्हाला पालकमंत्री पद मिळावं यासाठी लोटांगण घालता, पण शेतकऱ्याचा कांद्याचा भाव वाढावा यासाठी तुम्हाला लोटांगण घालता येत नाही.